नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील purandavade गावातील तरुणांनी आदर्श उपक्रम राबवला आहे. गावच्या विकासाची कामे करत असताना ना खाऊंगा ना खाने दूंगा हा पॅटर्न त्यांनी राबवला आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यात purandavade गावातील ग्रामस्थांनी राबवलेल्या उपक्रमाची जोरदार चर्चा सुरू आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार तत्कालीन आमदार राम सातपुते यांना जनता दरबारामध्ये purandavade गावातील ग्रामस्थ भेटले होते. त्यांनी गावातील विकास कामांविषयी चर्चा केली. त्यावेळेस तत्कालीन आमदार राम सातपुते यांनी purandavade गावच्या ग्रामस्थांच्या मागणीप्रमाणे सुरेश जोशी वस्ती ते महाड पंढरपूर रोड अल्पसंख्याक योजनेतून 10 लाख रुपये, मेडद रोड ते अमित भिसे वस्ती 4 लाख रुपये, समाज कल्याण विभागातून बुद्ध विहार जाळी कंपाऊंड 3 लाख रुपये, जलसुविधा योजनेतून कुंडलिक पालवे वस्ती 3 लाख रुपये, पिण्याच्या पाण्याची टाकी व राजाराम पालवे वस्ती 2 लाख रुपये अशा 5 कामांसाठी 22 लाख रुपये निधी मंजूर केला होता. सदरच्या कामाचे अंदाजपत्रक तयार करून या कार्यकर्त्यांनी माळशिरस तालुक्याला एक आदर्श व्हावा अशा पद्धतीने निर्णय घेतला आहे. 5 कामांचे अंदाजपत्रक ग्रामपंचायतीमध्ये ठेवले आहेत. अंदाजपत्रकानुसार काम करण्याचे सुरू आहे. काही कामे पूर्ण होत आहेत तर काही प्रगतीपथावर आहेत. ग्रामस्थांचा निर्णय झालाय की भ्रष्टाचारमुक्त कामं करायची, दर्जेदार कामे करून जो पैसा शिल्लक राहील तो ग्रामदैवत shri mahalakshmi देवीसाठी वापरायचा असा निर्णय त्यांनी घेतला आहे. ना खाऊंगा ना खाने दूंगा अशा पद्धतीने purandavade गावाच्या ग्रामस्थांनी माळशिरस तालुक्यामध्ये नवीन पायंडा पाडून भ्रष्ट काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींना एक प्रकारे चपराक दिली आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ग्रामस्थ ही 5 कामे कशा पद्धतीने करत आहेत आणि त्यांच्या काय भावना आहेत.
आज आपण purandavade तालुका माळशिरस या गावामध्ये आलो आहे आणि या गावामध्ये सध्या रस्त्याचं काय पाण्याच्या टाक्यांचं काम झालेलं आहे. या ठिकाणी बुद्धविहाराचं काम चालू आहे. तर या ठिकाणी या गावातील ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडूनच याविषयीची माहिती जाणून घेऊया. नाव सांगा आपलं.
नमस्कार, मी सतीश पालवे. आम्ही सर्व ग्रामस्थ तत्कालीन आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्याकडं जनता दरबारात गेलो होतो. जनता दरबारात गेलो असताना त्या ठिकाणी आमच्या गावातील काही रस्ते जे लोकांच्या अडीअडचणीचे होते, त्यासाठी त्यांना गरज होती, ते रस्ते, पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांची सोय काही काही ठिकाणी अशी गैरसोय होत होती. त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची टाक्याची 2 ठिकाणी आम्ही मागणी केली. नंतर हे बुद्धविहार आहे, त्या बुद्धविहारासाठी आम्ही एक जाळीचं कंपाऊंडची मागणी केली होती. अशा विविध कामांची आम्ही एक 22 लाख रुपयांची त्यांना मागणी केली होती. त्या मागणीनुसार त्यांनी आम्हाला सर्व कामं, काही कामं समाज कल्याणची, काही पाणी पुरवठ्याची, काही हे अल्पसंख्याकांची अशी विविध कामं मिळून एक 22 लाख रुपयाची कामं आम्हाला मागत्या क्षणी त्यांनी मंजूर करून दिली. आणि
सध्या आता ही कामं जी आहेत हे कोण करतंय साधारण?
ही कामं आम्ही या ठिकाणी जमलेले आहेत ते सर्वजण मिळून या कामाची पाहणी करतोय आणि त्यात जे काही कामांचे असे बांधकाम विभागाचे जे आहेत PWDचे त्यांच्याकडून आम्ही हे अंदाजपत्रक एस्टिमेट त्यांच्याकडून घेऊन ग्रामपंचायतीच्या मला वाटतं इतिहासामध्ये पहिल्यांदाच ग्रामपंचायतीमध्ये आम्ही ह्या पाचीच्या पाची कामांची 22 लाख रुपये कामांची अंदाजपत्रक ग्रामपंचायतीमध्ये ठेवलेले आहेत.
अंदाजपत्रक.
आणि आमचं लोकांना एक आव्हान आहे की कुणीही खुले जसं खुलेआम कुणी जाऊन ते अंदाजपत्रक बघू शकतं आणि त्या अंदाजपत्रकानुसार एस्टिमेटनुसार हे आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून ह्याचा आदर्श आमचं एकच मत आहे की आमचं की ह्या कामात असा भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे. आम्ही विविध ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून असे बऱ्याच ठिकाणी ऐकतोय की असं कामात बऱ्याच ठिकाणी भ्रष्टाचार होतोय किंवा कामं अशी 2 नंबर कामं होते थोडक्यात. तर ह्या कामात झालं नाही पाहिजे. आणि ह्या 22 लाख रुपयाच्या कामातून जे काही समजा काम तर आम्ही चांगलंच करून घेतोय सगळे मिळून बघून, जे काय पैसे राहतील ते काम पैशातून आम्ही सर्व युवकांनी, काही मार्गदर्शक मंडळी आहेत यांनी सर्वांनी ठरवलंय की जे का पैसे राहतील ते आमच्या गावचं ग्रामदैवत shri mahalakshmi, या महालक्ष्मीच्या दरवर्षीच्या यात्रेसाठी आम्ही धार्मिक कार्यक्रमासाठी या पैशाचा वापर करणार आहे. आणि सगळा हिशोब कुणी बी आम्हाला हिशोब मागू शकतंय गावातलं कुणी, असं कुणीच नाही की आम्ही त्याला म्हणणार नाही. ह्याचा हिशोबसुद्धा आम्ही सगळा गावाला देणार आहे आणि सगळा पूर्ण हिशोब झाल्यानंतर किती रक्कम राहते हे तुमच्याच माध्यमातून आम्ही परत एकदा मुलाखतीतून सांगेन.
सध्या आता कामांची स्टेज काय आहे?
हे काम आता काही कामं अंतिम टप्प्यात आहेत आणि काही कामं चालू आहेत. एक 8 ते 10 दिवसात कामांची पूर्ण काम होतील.
आता हे कामं जे अंदाजपत्रकाप्रमाणे तुम्ही सुरू केलेलं आहे, उपक्रम चांगला आहे, त्यामुळं परिसरातील लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय? खरं
अतिशय चांगलं आहे. एक आम्ही यात युवक मंडळी असेल असे मगाशी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे एक ज्येष्ठांच्या मार्गदर्शनानुसार हे काम आम्ही स्वतः करून घेतोय. त्यामुळं लोकांना गावात चर्चा वेगळी व्हायला लागली की ते आदरणीय देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचं वाक्य आहे, न खाऊंगा न खाने दूंगा. त्याप्रमाणे हे भ्रष्टाचार मुक्त काम आम्हाला हे करून दाखवायचं आहे आणि त्यातून जी काय राहील ते सुद्धा आम्ही तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे ग्रामदैवतासाठी ते आम्ही धार्मिक कार्यक्रमासाठी त्याचा वापर करणार आहे.
ग्रामदैवत.
मी तानाजी सुरवसे,
काही ग्रामस्थांची अशी मागणी होती की पूर्णपणे उन्हाळ्यात पाण्याचं म्हणजे इतकं तुटवडा जाणवतो. मग ती पालवी वस्ती, कुंडलिक पालवीची वस्ती असेल, राजाराम पालवी वस्ती, तिथं बोडरे वस्ती आहे, चव्हाण वस्ती आहे, पाटील वस्ती आहे, राऊत वस्ती आहे. अशा ठिकाणी फार म्हणजे जनावरांनासुद्धा पाणी पिण्याची टंचाई होती. त्या ठिकाणी आम्ही भाऊंना म्हणलं आणि विनंती केली की भाऊ असं असं जनता दरबार चालू होता आणि त्यात आम्ही सगळीच कर्मचारी होतो, म्हणजे त्यांचे पशी गेलो होतो. त्यावेळेस त्यांना सांगितलं की भाऊ अशी अशी दोन ठिकाणी पाण्याची पूर्णपणे टंचाई आहे आणि त्या ठिकाणी पाण्याकरता दोन टाक्या द्याव्यात. तर भाऊंनी आम्हाला एका सेकंदात त्या दोन टाक्या दिल्या आणि त्यात आम्ही कुठल्याही गोष्टीचा भ्रष्टाचार न करता पूर्णपणे आम्ही ग्रामपंचायतीपती कागदं मांडलेली आहेत. ज्यांनी आमच्याकडे वाकडं बोट करायचं त्यांनी पूर्णपणे जाऊन आधी चौकशी करायची आणि मग वाकडं बोट आमच्याकडे करायचं, कारण आम्हाला भ्रष्टाचार करायचा नाही. आम्हाला फक्त लेखी कागदं दाखवायच्यात अशी, ही घ्या बघा, रुपया खाल्ला ह्या कुणी म्हणण्याची आमच्यापर्यंत तक्रारच येऊ नये. आणि जे काय राहणारे पैसे आहेत ते आम्ही shri mahalakshmi यात्रेत करता आम्ही खर्च करू. ह्याच्यापेक्षा आता जास्त काय सांगायचे.
सर्व कार्यकर्ते
पण भाऊसाहेबांनी आमच्यावर खरोखर दया दाखवून आज 22 लाखाचं काम देणं म्हणजे एवढं सोपं नाही आहे. म्हणून आम्ही भाऊंना हजार वेळा, जयकुमार भाऊ असतील, रणजितदादा निंबाळकर असतील, आमचे रामभाऊ सातपुते साहेब असतील, आम्ही ह्यांना खरोखरच विनंती करणार.
रामसर.
आणि ज्यावेळेस पालकमंत्री येतील इथं त्यावेळेस भाऊंना सांगणार, हे आमच्या गावाची दुर्दशा बघा, प्रत्येक गल्लीबोळातलं रस्तं बघा. आता एक 2-3 दिवसात पालखी जाणार आहे महालक्ष्मीची, पण जायला साधा रस्तासुद्धा नीट नाही आहे. सगळे खड्डे खुड्डे दगडं, देव न्यायचा मार्ग तरी चांगला पाहिजे होता. आता राऊत सुळे वस्ती, सुळे कॉर्नर ती काळा मारुतीपर्यंत म्हणजे मारुतीच्या मंदिरापर्यंत पूर्णपणे मधल्या पेठातला रस्ता चांगल्या पद्धतीचा केला आत्ता. पण तरी लोक आम्हाला नावं ठेवणार आहेत ना, कारण नावं ठेवणाराच्या तोंडाला हात लावता येत नाही. काम करणाराचा हात धरता येतो पण नावं ठेवणाराचा हात धरता येत नाही. म्हणून मला फक्त एकच सांगायचं आहे, आम्हाला कुणावर टीका करायची नाही आणि आमची टीका कुणाला करून देण्या इतकी आम्ही तयारी ठेवणार नाही का. तर ही कागदपत्र आमच्याजवळ आहेत आणि आम्ही ग्रामपंचायत बारक्या पोरांनी जाऊन बघायचं, तिथं आमची कागदं आहेत आणि ती आम्हाला हिसाब काम झाल्याच्या नंतर पूर्णपणे गावानं सुद्धा विचारायचा.
हां.
अक्षय विजय ओवाळ, राहणार purandavade. आज ह्या तथागत बुद्धविहार आपण भावना मागणी केली होती की आम्हाला एक जाळीचं तार कंपाऊंडर द्या, काय तुम्ही म्हणाल त्या एस्टिमेटप्रमाणे टाकून द्या म्हटलं. पण त्यांना आम्ही बोललो की आम्हाला एक 3-1 लाख रुपयाचं जाळीचं कंपाऊंडर द्या. मग त्यांनी आम्हाला 3 लाख रुपयाचं कंपाऊंडर देऊन म्हणजे जी लोकं जी होती इथली, जी काय लोकांकडनं ह्याच्या आधी झालं नाही की बाबा आम्ही त्यांना ठराव देऊन बाबा मागण्या करून त्यांनी आम्हाला दिलं नाही. तसं भावांकडे एकदा आम्ही गेलो की आम्हाला ते मंजूर होऊन आलेलं आहे आणि ते आता काम पण चालू आहे. आणि आम्ही सर्वजण मिळून ही काम नुसतं जाळीचंच होतं, पण सगळ्यांच्या विचारानं ही काम आम्ही फाउंडेशन बांधून वरनं बांधकाम करून असं टोटल मजबूत प्रमाणे म्हणजे टिकाव असं काम आम्ही केलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रवी पिसे, गाव purandavade. आज सर्व कार्यकर्ते भाऊंच्या जनता दरबारामध्ये गेल्यानंतर ज्या अडचणी होत्या, रस्ता, बुद्धविहार, ही भावना आपल्याला सहकार्य केलं. आम्ही अंदाजपत्रक ग्रामपंचायतला ठेवलं, त्याप्रमाणे सर्व कामं चालू आहेत. फक्त एकच विषय आहे आमचा सर्व कार्यकर्त्यांचा की कुठलाही निधी आलाला सगळं कामं व्यवस्थित झाली पाहिजेत आणि त्यातून जी राहणारा पैसा आहे ती आम्ही जी ग्रामदैवत आहे purandavade, त्या ग्रामदैवतासाठी आम्ही सर्व पैसा वर्ग करून आमच्या गावाचा कसा विकास होईल आणि भ्रष्टाचार मुक्त कसं गाव होईल याच्याकडे आम्ही सर्वजण लक्ष देणार आहे आणि त्याप्रमाणे आमचं सर्व कामकाज चालू आहे.
नमस्कार, मी सागरोळ, माजी ग्रामपंचायत सदस्य purandavade. भाऊंनी आजपर्यंत आम्हाला कुठल्या आमदारने purandavade गावासाठी निधी दिला नव्हता. त्यावेळेस आम्ही सर्व गावातील नेते मंडळी भाऊंकडे गेलो. त्यावेळेस भाऊंनी आम्हाला 22 लाख रुपये निधी दिला. त्यातली 2 टाक्याची पाण्याची 2 टाके पाण्याची दिली कामं, 2 रस्ते दिले, एक बौद्ध विहारासाठी वॉल कंपाऊंड दिला. त्या आता ती कामं अंतिम टप्प्यात झालेली आहेत. तरी पारदर्शक आम्ही कामं टाकाटक केलेली आहेत. आणि ह्याची जी उरलेली जी रक्कम आहे ती आम्ही महालक्ष्मी मंदिरासाठी यात्रेसाठी खर्च करणार आहेत. आणि ह्याचे उद्घाटन आम्ही भाऊच्या वाढदिवसा दिवशी लोकार्पण सोहळा उद्घाटन करणार आहे.